नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, आजचा आपला पार्ट असणार दोनशे एक्क्याण्णववा. या पार्टमध्ये आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण I am P प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लक्ष्य सरकारी नोकरी असे चॅनलचे नाव आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, विचारला जातो प्रश्न असा प्रश्न आहे, तर महाराष्ट्रात कोणाच्या जयंती दिनानिमित्त सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो? आता दिवस हे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिवस हा बघा सव्वीस जूनला किंवा सव्वीस जूनला साजरा करण्यात येतो. आता इथे प्रश्न काय आहे, तर महाराष्ट्रात कोणाच्या जयंती दिनानिमित्त सामाजिक न्याय दिवस साजरा केला जातो? तर पर्याय अ आपलं योग्य उत्तर असणार राजर्षी छत्रपती शाहू महाराज. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जो काही जन्मदिवस आहे बघा, तर तो सामाजिक न्याय दिवस म्हणून महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. इथे दोन प्रश्न विचारले जातात बघा. एक तर विचारलं जाईल महाराष्ट्रात कोणता दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो, तर सव्वीस जूनला कोणाच्या जयंती दिनानिमित्त, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज. त्यानंतर जर त्यांची कितवी जयंती आपण साजरी केली असा प्रश्न विचारला तर एकशे एक्कावन्नवी एकशे एक्कावन्नवी जयंती आपण त्यांची साजरी केलेली आहे. जर जागतिक सामाजिक न्याय दिवस विचारला तर जागतिक सामाजिक न्याय दिवस हा दरवर्षी वीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. नीट लक्षात ठेवायचं बघा, जर महाराष्ट्रात विचारलं तर सव्वीस जून आणि जागतिक विचारलं तर वीस फेब्रुवारी, दोन्ही आपल्याला दिवस लक्षात ठेवायचे आहेत. कोणाच्या जयंती दिनानिमित्त, तर राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त. जर आपण वसंतराव नाईक यांच्याबद्दल पाहिलं तर वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस हा बघा आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो, कृषी दिन. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू दिवस हा बलिदान दिवस म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायच्यात, महत्त्वाचे तीन आहेत बघा जे विचारले जातात.
पुढचा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर एक तरी प्रश्न हा विचारला जातो बघा. महत्त्वाचा प्रश्न इथे एक मार्क आपला फिक्स करून घ्या. तर संयुक्त राष्ट्राने दोन हजार सव्वीस हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. आतापर्यंत तर प्रत्येक पत्रिकेत विचारलेलाच आहे, इथून पुढेही विचारला जाईल. तर संयुक्त राष्ट्राने दोन हजार सव्वीस हे वर्ष पर्याय ड आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. नीट लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी जोड्या लावामध्ये पण हा देखील प्रश्न विचारला जातो. वर्ष दिले जाते आणि पुढे काय म्हणून घोषित केले असं ऑप्शन असतात, तर त्या ठिकाणी जोड्या लावायचे असते. तर त्यासाठी आपल्याला वर्ष आणि घोषित केलेले जे काय आहेत बघा, तर ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आता पर्याय क दिसत आहे आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष. तर आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष हे दोन हजार पंचवीस आणि हिमनदी संरक्षण वर्ष हे दोन हजार पंचवीस हे दोन्ही वर्ष बघा, जे दोन्ही दोन हजार पंचवीसमध्ये बघा घोषित करण्यात आलेलं, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष हिमनदी संरक्षण वर्ष आणि आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार पंचवीस पाहिलं आपण. जर दोन हजार चोवीस पाहिलं तर दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून घोषित करण्यात आले होते. संयुक्त राष्ट्राने दोन हजार चोवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून घोषित केले होते. तर गगनयान वर्ष पाहिलं तर गगनयान वर्ष हे कोणी घोषित केलेले आहे? तर आपल्या इस्रोने केलेले आहे बघा. इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष गगनयान वर्ष म्हणून बघा घोषित केलेले आहे. नीट लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष आणि हिमनदी संरक्षण वर्ष हे वर्ष संयुक्त राष्ट्राने दोन हजार पंचवीस हे केले होते. दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष आणि गगनयान वर्ष हे इस्रोने घोषित केलेले आहे दोन हजार पंचवीस. तिसरा प्रश्न आहे, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीस आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन पर्याय क राजस्थान, तर राजस्थान या राज्यामध्ये करण्यात येणार आहे. राजस्थानमधील जयपूर, राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याची घोषणा कोणी केलेली आहे? तर केंद्रीय क्रीडा मंत्री कोण आहे? तर मनसुख मांडविया आहेत बघा. तर या मनसुख मांडविया क्री केंद्रीय क्रीडा मंत्री यांनी याची घोषणा केलेली आहे. दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स पार पडल्या होत्या बघा, तर त्यामध्ये सर्वाधिक पदक हे चंदीगड युनिव्हर्सिटीने जिंकले होते बघा. चंदीगड युनिव्हर्सिटी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते कमेंट करून सांगायचं आहे दोन हजार चोवीसच्या आवृत्तीचे.
पुढचा चौथा प्रश्न आहे, I C A N संस्थेच्या अहवालानुसार कोणत्या देशाकडे सर्वाधिक अण्वस्त्रे आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, कारण सध्या जे काही युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे तर त्यावर हा चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि हा देखील विचारला जाऊ शकतो, त्यासाठी इथे लक्ष द्यायचं आहे. प्रश्न चौथा आहे, I C A N संस्थेच्या अहवालानुसार कोणत्या देशाकडे सर्वाधिक अण्वस्त्रे आहेत? तर याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ रशिया. तर I C A N संस्थेच्या अहवालानुसार रशिया या देशाकडे सर्वाधिक अण्वस्त्रे असून दुसऱ्या क्रमांकावर येते अमेरिका, तिसऱ्या क्रमांकावर येते चीन, चौथ्या क्रमांकावर येते फ्रान्स. यामध्ये आपला भारत हा कितव्या क्रमांकावर आहे ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी यांची आकडेवारी पाहून घेऊया. ही सरासरी आकडेवारी असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. रशियाकडे जवळपास पाच हजार चारशे एकोणपन्नास एवढी अण्वस्त्रे आहेत. त्यानंतर अमेरिकेकडे दुसरा क्रमांक आहे अमेरिका, अमेरिकेकडे आहेत पाच हजार दोनशे सत्याहत्तर. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येते चीन, तर चीनकडे जवळपास सहाशे आहेत आणि फ्रान्सकडे आहेत दोनशे नव्वद, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा क्रमांक येतो युकेचा, युनायटेड किंगडमचा येतो. युकेकडे दोनशे पंचवीस अण्वस्त्रे आहेत. त्यानंतर आपला भारताचा क्रमांक येतो. भारत या लिस्टमध्ये कितव्या क्रमांकावर आहे? तर सहाव्या क्रमांकावर आहे. भारताकडे एकशे ऐंशी अण्वस्त्रे आहेत बघा, एकशे ऐंशी. त्यानंतर सातवा क्रमांक येतो पाकिस्तानचा, पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पहिला आणि आपल्या भारताचा विचारला जाईल. पहिला क्रमांक आहे रशिया. कधी कधी क्रमानुसार लावा असा देखील विचारला जाईल, तर क्रम लक्षात ठेवायचा आहे. पहिला येतो रशिया, दुसरा येतो अमेरिका, तिसरा येतो चीन, चौथा येतो फ्रान्स. भारत आपला सहाव्या क्रमांकावर आहे. पाचवा प्रश्न आहे, भारतातील पहिली क्वांटम व्हॅली कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतातील पहिली क्वांटम व्हॅली ही पर्याय क आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये उभारण्यात येणार आहे. आता आंध्र प्रदेशमध्ये कोठे? तर अमरावती. अमरावती या ठिकाणी बघा भारतातील पहिली क्वांटम व्हॅली ही उभारण्यात येणार आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? चंद्राबाबू नायडू हे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. शुभांशु शुक्ला यांच्या सन्मानार्थ कोणत्या खात्याने स्पेशल कॅन्सलेशन जारी केलेले आहे? तर नुकतंच बघा एक्झिओम चार ही मोहीम प्रक्षेपित झाल्यानंतर शुभांशु शुक्ला हे अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ठरले असून अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. दोन्ही फरक नीट लक्षात ठेवायचा आहे. जर अंतराळात जाणारे विचारले तर अंतराळात जाणारे राकेश शर्मा यांच्यानंतर दुसरे ठरलेले आहेत शुभांशु शुक्ला, आणि अंतराळ स्थानकात जाणारे विचारलं तर पहिले भारतीय असणार आहेत शुभांशु शुक्ला, लक्षात ठेवायचं आहे. पहिले भारतीय कोण आहेत अंतराळात जाणारे? तर राकेश शर्मा आहेत. त्यांच्यानंतर दुसरे ठरलेले आहेत शुभांशु शुक्ला, ग्रुप कॅप्टन, लक्षात ठेवायचं आहे. शुभांशु शुक्ला नाव खूप चर्चेत आहे, विचारलं जाणार आहे. फाल्कन नाईन या रॉकेटद्वारे बघा याचे प्रक्षेपण करण्यात आलेले आहे.
ही मोहीम कोणत्या दोन देशाची आहे? तर नासा आणि आपली भारताची आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि ही जी काही मोहीम आता यशस्वी झाली तर याच्या सन्मानार्थ जे काही शुभांशु शुक्ला आहेत बघा, हे त्यामध्ये समा यांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. आणि यांच्या सन्मानार्थ टपाल खाते पर्याय ब भारतीय टपाल खात्याने हे स्पेशल कॅन्सलेशन नुकतंच जारी केलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, असे प्रश्न शंभर टक्के विचारले जातात, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, Leo the untold story of Chennai Super Kings या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर Leo the untold story of Chennai Super Kings या पुस्तकाचे लेखक आहेत पर्याय ड पी एस रमन, जे तमिळनाडू क्रिकेट असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष होते बघा. तमिळनाडू क्रिकेट असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष होते पी एस रमन. तर यांचे हे पुस्तक आहे Leo the untold story of Chennai Super Kings. याचं जेव्हा प्रकाशन सुरू होतं तर त्यावेळी बघा चेन्नई सुपर किंग्सचा संघ हा त्या ठिकाणी उपस्थित होता, लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये महेंद्रसिंग धोनी वगैरे ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते. चेन्नई सुपर किंग्सने I P एलमध्ये किती विजेतेपद पटकावलेले आहे? तर बघा पाच, लक्षात ठेवायचे पाच. आठवा प्रश्न आहे, राम माधव यांनी लिहिलेल्या the new world twenty one century global order and India या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर राम माधव यांनी लिहिलेल्या the new world twenty one century global order and India या पुस्तकाचे प्रकाशन हे पर्याय ड भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड, जे चौदावे आहेत बघा, चौदावे लक्षात ठेवायचे आहे, चौदावे. तर जगदीप धनखड यांच्या हस्ते या the new world twenty one century global order and India पुस्तकाचे प्रकाशन हे करण्यात आलेले आहे. हे पुस्तक कोणाचे आहे? तर राम माधव यांचे आहे, लक्षात ठेवायचं आहे. इथे नरे द्रौपदी मुर्मू द्रौपदी मुर्मू यांचे देखील पुस्तक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जे शंभर टक्के विचारले जाईल. एक तर प्रकाशन कोणाच्या हस्ते विचारलं जाईल किंवा ते पुस्तक कोणाचं आहे. आता ते पुस्तक आपण पाहूया, विंग्स our hope, आशाओं की उडान असं पुस्तक आहे बघा द्रौपदी मुर्मू यांचं. तर या विंग्स our hope आशाओं की उडान या पुस्तकाचे प्रकाशन भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. आपण दोन तीन दिवसापूर्वी हा प्रश्न घेतलेला आहे आणि हा विचारला जाऊ शकतो. नववा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचं कारण मी पुढे सांगतो. तर जे सी बी पुरस्कार बंद करण्यात आला, हे महत्त्वाचं कारण आहे. जे सी बी पुरस्कार हा नुकताच बंद करण्यात आला, तर तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये हा जे सी बी पुरस्कार दिला जातो? तर पर्याय ब साहित्य. तर साहित्य क्षेत्रातील संबंधित व्यक्तींना बघा जे सी बी पुरस्कार देण्यात येतो, तो आता बंद करण्यात आलेला आहे. त्यासाठी यावर हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता सुरुवात पहिले व्यक्ती आणि शेवटचे व्यक्ती या संबंधीची महत्त्वाची माहिती पाहूया. आता हा जो काही जे सी बी पुरस्कार आहे तर तो साहित्य क्षेत्राशी संबंधित असून याची सुरुवात झाली होती दोन हजार अठरा साली किंवा दोन हजार अठरा साली सुरुवात झाली होती आणि याचे पहिले विजेते होते जॅस्मिन डेज. जॅस्मिन डेज याचे पहिले विजेते होते जॅस्मिन डेज. हे जे सी बी पुरस्कार प्राप्त करणारे पहिले होते ज्यांना दोन हजार अठरा साली जे सी बी पुरस्कार प्राप्त झाला होता. त्यानंतर शेवटचा पुरस्कार हा गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला प्रदान करण्यात आला, तर तो जे सी बी पुरस्कार उपमन्यू चॅटर्जी, कोणाला? उपमन्यू चॅटर्जी यांना दोन हजार चोवीसचा जो शेवटचा ठरलेला आहे जे सी बी पुरस्कार, तर तो प्राप्त झालेला आहे. किती? सात पुरस्कार आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. दोन हजार अठरा नंतर दोन हजार चोवीस हा शेवटचा वर्ष ठरलेला आहे जे सी बी पुरस्काराचा आणि हा पुरस्कार आता नुकतंच बंद करण्यात आलेला आहे. सुरुवात लक्षात ठेवायची आहे दोन हजार अठरा जॅस्मिन डेज पहिले पुरस्कार प्राप्त, शेवटचे पुरस्कार प्राप्त उपमन्यू चॅटर्जी. कशाशी संबंधित आहे तर साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे. दहावा प्रश्न आहे, भारतात लावलेल्या तिसऱ्या आणीबाणीला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर स्पेशल आपण आणीबाणी स्पेशल व्हिडिओ कालच अपलोड अपलोड केलेला आहे. तर जर आपल्याला काही शंका असतील आणीबाणी विरुद्ध तर त्या सर्व शंका आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघा दूर केलेल्या आहेत. तो व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे जर आणीबाणीबद्दल थोडीशी माहिती हवी असेल तर. तर भारतात लावलेल्या तिसऱ्या आणीबाणीला किती वर्ष पूर्ण झालेले आहेत? आता आणीबाणी तिसरी आणीबाणी केव्हा लागू करण्यात आली होती तर ते आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे एकोणीसशे पंच्याहत्तर साली किंवा एकोणीसशे पंच्याहत्तर साली तिसरी आणीबाणी ही लागू करण्यात आली होती. आता तारीख देखील विचारली जाते, तारीख आता तुम्ही कमेंट करून सांगायची आहे. कालच आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू किती लक्षात राहिले. तर भारतात लावलेल्या तिसऱ्या आणीबाणीला म्हणजेच एकोणीसशे पंच्याहत्तर साली लावलेल्या तिसऱ्या आणीबाणीला पर्याय ड पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत, पन्नास वर्ष पूर्ण. त्यावेळी आणीबाणी लावताना पंतप्रधान कोण होते? इंदिरा गांधी होते. बघा इंदिरा गांधी यांनी ती आणीबाणी लावली होती एकोणीसशे पंच्याहत्तर साली. सह्या कोण करते आणीबाणीच्या याच्यावर? तर राष्ट्रपती हे सह्या करत असतात बघा, हे लक्षात ठेवायचं आहे. थोडीशी रिव्हिजन म्हणून थोडीशी माहिती पाहूया थोडीशी. पहिली आणीबाणी एकोणीसशे बासष्ट साली लावण्यात आली होती किंवा पहिली आणीबाणी एकोणीसशे बासष्ट साली लावण्यात आली होती. पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळी ते पंतप्रधान होते बघा, पंडित जवाहरलाल नेहरू.
पहिल्या आणीबाणीच्या वेळी पंतप्रधान होते. जर राष्ट्रपती पाहिले तर सल्ल सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती होते. कारण काय होतं आणीबाणी लावण्याचं? तर भारत चीन भारत चीन युद्ध हे त्याचं प्रमुख कारण होतं. त्यानंतर दुसरी आणीबाणी लावली होती एकोणीसशे एकाहत्तर साली, त्याचं प्रमुख कारण होतं भारत आणि पाकिस्तान युद्ध हे त्याचं कारण असून त्यावेळी पंतप्रधान कोण होते? तर इंदिरा गांधी हे दुसऱ्या आणीबाणीवेळी पंतप्रधान होते. जर राष्ट्रपती विचारले तर वराहगिरी व्यंकटगिरी हे राष्ट्रपती होते. आणि तिसरं जे आतापर्यंत खूप चर्चेचा विषय ठरते आणि ही तिसरी आणीबाणी, याचं कारण एकदम वेगळंच कारण आहे, जे बघा न पटण्यासारखं कारण आहे. आता ते कारण देखील आपण पाहूया. तर तिसरी आणीबाणी एकोणीसशे पंच्याहत्तर साली लावण्यात आली होती. त्यावेळी देखील भारताचे पंतप्रधान हे इंदिरा गांधी असून राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद. फखरुद्दीन अली अहमद त्यावेळी राष्ट्रपती होते. यावर प्रश्न विचारला जाईल, एकतर पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा केव्हा लावण्यात आली किंवा केव्हा समाप्त झाली याबद्दलचा कालचा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. जास्त मी डीप जाणार नाही, आपण सर्व राष्ट्रपती वगैरे पाहिलेले आहेत. तर कारण इथे घेऊया. तर कारण असं होतं की अंतर्गत अशांतता म्हणजे देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आल्याचे सांगून ही बघा आणीबाणी लावण्यात आली होती एकोणीसशे पंच्याहत्तर साली. लक्षात ठेवायचं आहे काय, तर देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचे सांगून ही आणीबाणी लावण्यात आली होती. राष्ट्रपती लक्षात ठेवायचं आहे फखरुद्दीन अहमद सॉरी फखरुद्दीन अली अहमद. पुढचा अकरावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस पुरुष एका F I H hockey junior विश्वकपचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ तमिळनाडू. तमिळनाडूमधील चेन्नई आणि मदुराई या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या पुरुष F I H hockey junior विश्वकपचे आयोजन हे करण्यात येणार आहे. एम के स्टॅलिन तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत. बारावा प्रश्न आहे, I F F C O द्वारा कोणत्या देशात पहिला नॅनो फर्टिलायझर प्लांट हा स्थापन करण्यात आला? तर I F F C O द्वारा पर्याय क ब्राझील. तर ब्राझील देशात बघा पहिला नॅनो फर्टिलायझर प्लांट हा स्थापन करण्यात आला आहे. तेरावा प्रश्न आहे, नाव्या उपक्रमाची सुरुवात कोणत्या राज्यातून करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नाव्या उपक्रमाची सुरुवात पर्याय ब उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्यातून करण्यात आलेला आहे, उत्तर प्रदेश राज्यातून. आता थोडीशी माहिती पाहूया. ही जी काही नाव्या उपक्रम आहे बघा ते आपण समजून घेऊया. तर नाव्या उपक्रम महिला आणि बाल विकास मंत्रालय तसेच कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय यांनी संयुक्तपणे सुरू केलेले आहे. कोणी केलेले आहे? तर महिला आणि बाल विकास मंत्रालय तसेच कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय यांनी संयुक्तपणे हे उपक्रम सुरू केले असून या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे सोळा ते अठरा वर्षे वयोगटातील किशोरवयीन मुलींना, कोणाला तर वयवर्ष विचारलं जाईल बघा, सोळा ते अठरा या वयोगटातील किशोरवयीन मुलींना व्यावसायिक कौशल्यांना काय व्यावसायिक कौशल्यांनी विशेषतः अपारंपरिक क्षेत्रात सक्षम करण्यासाठी हे नाव्या उपक्रम हे नुकतंच सुरू करण्यात आलेलं आहे. कोणी केलेलं आहे तर आपण सांगितलं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. सुरुवात कोणत्या राज्यातून तर उत्तर प्रदेश राज्यातून करण्यात आलेलं आहे. योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत बघा. पुढचा चौदा प्रश्न आहे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी पर्याय अ ललित गांधी यांची निवड करण्यात आलेली आहे. पंधरावा प्रश्न आहे, अंधश्रद्धा निर्मूलन समिती न्यासाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय ब गणेश चिंचोले यांची बघा अंधश्रद्धा निर्मूलन समिती न्यासाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समिती, तर या अंधश्रद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना ही एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली होती किंवा एकोणीसशे एकोणनव्वद साली झाली होती. याची स्थापना नरेंद्र दाभोलकर यांनी बघा केली होती. पुढचा सोळावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सलखन फॉसिल पार्कला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटच्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये सामील केलेले आहे? तर हे जे काही सलखन फॉसिल पार्क आहे बघा, जे पर्याय अ उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. कोणत्या? उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. आणि या सलखन फॉसिल पार्कला युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज साईटच्या टेंटेटिव्ह लिस्टमध्ये नुकतंच सामील केलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरस्या भरती असतात बघा, तर त्यासाठी ते I am P असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा. पुन्हा एकदा सांगतो, टेलिग्रामवर याचा पी डी एफ मी अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.